नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. नुकताच टी ए आय टी म्हणजे शिक्षक योग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीसचे रिझल्ट म्हणजेच निकाल जाहीर करण्यात आला आहे. त्यानंतर जी प्रोसिजर आहे, पवित्र पोर्टलमध्ये आपले शिक्षक पद भरतीबद्दल उघडणार आहे. तर पवित्र पोर्टलमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी आपल्याला आवश्यक असणार आहे अपलोड करण्यासाठी, ते आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. सुरुवातीला आहे शैक्षणिक व्यावसायिक पात्रता. यामध्ये दहावी गुणपत्रिका व प्रमाणपत्र, बारावी गुणपत्रिका व प्रमाणपत्र, तिसरं पदवी गुणपत्रिका व प्रमाणपत्र, चौथं पदव्युत्तर पदवी गुणपत्रिका व प्रमाणपत्र. त्यानंतर D A D, D L E D, D L E D, T H C गुणपत्रिका व प्रमाणपत्र. त्यानंतर लागणार आहे सहावं बी एड किंवा B A L L D, B S C D, B P Ed किंवा बी पी ई. त्यानंतर इतर शैक्षणिक प्रमाणपत्र लागू असल्यास M S C I T प्रमाणपत्र आणि अनिवार्य नाही. त्यानंतर आहे टी परीक्षा फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर आरक्षणविषयक कागदपत्र कोणती लागणार आहे तर ते बघूया. पहिलं आहे महाराष्ट्राचे रहिवासी प्रमाणपत्र म्हणजेच डोमेसाईल सर्टिफिकेट, दुसरं आहे जातीचा दाखला, तिसरं आहे non creamy layer, O B C, N T, D V D B C, V J, S B C, S E B C यांना अनिवार्य आहे. त्यानंतर open S C, S T, E W एसला non क्रिमिनलची गरज भासणार नाही. त्यानंतर जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे नियुक्तीनंतर सहा महिन्यात आपल्याला देण्यात द्यावे लागतं. त्यानंतर आहे PAN, Aadhaar card, PAN card, वाहन परवाना, शाळा सोडल्याचा दाखला आणि लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र ही कागदपत्रे आपल्याला आरक्षणविषयक कागदपत्रामध्ये जोडावं लागतात. तर त्यानंतर बघूया समांतर आरक्षणासाठी कोणती कागदपत्रे लागतात. तर पहिलं आहे महिला आरक्षण, N C L, O B C, N T, D B C, V J A, S B C, S E B C महिला अनिवार्य असणे आवश्यक आहे. त्यानंतर आहे O B open S C S T E B सीला गरज नाही आरक्षणाची. त्यानंतर माजी सैनिक प्रमाणपत्र असल्यास, पदवीधर अंशकालीन प्रमाणपत्र असल्यास, प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र, भूकंपग्रस्त प्रमाणपत्र, दिव्यांग प्रमाणपत्र किमान चाळीस टक्के, अनाथ किंवा अमा आत्महत्याग्रस्त प पाल्य असल्यास प्रमाणपत्र, खेळाडू प्रमाणपत्र, त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णवची जनगणना, एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या निवडणूक कर्मचारी प्रमाणपत्र. ही प्रमाणपत्रे आपल्याला समांतर आरक्षणासाठी आवश्यक राहणार आहेत. तर आरक्षित प्रवास दावा दावा करणाऱ्या उमेदवारांकडे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, खुल्या प्रवर्गातील महिला वगळून नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्ग असल्याबाबतचा पुरावा म्हणून सक्षम अधिकारी वितरित केलेले व ऑनलाईन अर्ज सादर करायच्या अंतिम दिनांकास वैध असणारे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक असणार आहे.
आरक्षणाचा लाभ हा केवळ महाराष्ट्राचे सर्वसाधारण रहिवासी असणाऱ्या उमेदवारांनाच अनुज्ञेय आहे. सर्वसाधारण रहिवासी या संज्ञेला भारतीय लोकप्रतिनिधित्व कायदा एकोणीसशे पन्नासच्या कलम वीस अनुसार जो अर्थ आहे तोच अर्थ असेल. आरक्षणाचा सामाजिक आणि अथवा समांतर अथवा सोयीसवलतीचा दावा करणाऱ्या उमेदवारांकडे संबंधित कायदा नियम व आदेशानुसार विहित नमुन्याचा प्रस्ताव जाहिरात असून स्वीकारण्यात येईल. नंतर टेट किंवा टी ई टी किंवा सी टी ई टीचे प्रमाणपत्र देखील आपल्याला पवित्र पोर्टलच्या लॉग इन करताना भरावे लागणार आहे. तर ही होती पवित्र पोर्टलमध्ये जाणाऱ्या प्रशिक्षक पदभरतीबद्दल आलेली ब मध्ये असणाऱ्या शैक्षणिक व व्यावसायिक पात्रते कोणते असावे आणि कोणते कागदपत्रे आपल्याला लागणार आहेत याविषयीची माहिती. अशाच नवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना देखील फायदा होईल आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.